जय शिवराय मित्र, आज आपण आलो आहोत सांकशीच्या किल्ल्यावर. पेणच्या जवळ असणारा रायगड जिल्ह्यातील हा मध्यम उंचीचा किल्ला. समोर पाहतो तो आपण एक दर्गा आहे आणि या दर्ग्यापासूनच किल्ला चढायला सुरुवात होते. पावसाळी वातावरणामध्ये हा किल्ला कसा आहे, चला जाऊन पाहूया.
या दर्ग्याला बदरुद्दीन दर्गा असं म्हटलं जातं. दर्गा खूप जुना आहे, मात्र बांधकाम अलीकडच्या काळात केलेले दिसते. दर्ग्यापासून आपण किल्ल्याच्या दिशेने जायला सुरुवात करतो. एक मळलेली वाट आपल्याला किल्ल्याच्या दिशेने घेऊन जाते.
पावसाळ्यात सुद्धा मळलेली पायवाट सहज दिसते, त्याच्यामुळं किल्ला चढायला सुरुवात कुठून करावी हा काय प्रश्न पडत नाही. नको नको नको. वा, काय सुंदर फुले तू. एक 10 मिनिटे चढून आल्यानंतर आपण पठारावर येऊन पोचतो.
जायचं ना.
सांकशी किल्ला हा त्याच्यावरील पाण्याच्या तलावांसाठी प्रसिद्ध आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाण्याच्या टाक्या या किल्ल्यावर आहेत. त्यातल्या सुरुवातीलाच काही दिसत आहेत, चला पाहू तर तिथे जाऊन.
इथे आल्यावर समोरच कातळात आपल्याला पाण्याच्या काही टाक्या दिसतात, परंतु तिथे जाण्यासाठी सध्या मार्ग उपलब्ध नाही. इथून खाली उतरून आपण लगेचच उजव्या बाजूने किल्ल्याकडे जायला निघतो. समोरच आपल्याला एक रॉक पॅच दिसतो आणि त्याला दोरी बांधलेली आहे.
मित्रांनो, पहिल्या रॉक पॅच पाशी आलेलो आहोत. आता ह्या दोरीच्या आधाराने आपल्याला वरती चढावं लागेल, कारण पावसामुळे ह्याच्यावर शेवाळ खूप आहे आणि ते घसरतंय. चला पाहूया. दोरी मजबूत दिसते आणि पायऱ्या आहेत, फक्त आधाराला दोरी घ्यायची आपल्याला. खूप छान. इथं आल्याबरोबर आपल्याला हे सुंदर असं पाण्याचं टाका दिसतंय. याच्या शेजारीच हे दुसरं पाण्याचं टाका आहे.
या इथे किल्ल्यावरील अधिष्ठात्री देवाचे मंदिर असावे, परंतु आता यामध्ये काहीच नाही.
मंदिर
किल्ला खूपच जुना आहे, त्याच्यामुळे खूपच पडझड झालेली आहे.
वरती सांकशी किल्ल्यावरती भरपूर पाण्याचे टाके. शिडीच्या साह्याने, शिडी मजबूत आहे, त्याच्यामुळं आरामशीर आपण चढू शकतो.
पाण्याचं एक खूप मोठं टाका आहे किल्ल्यावरचं, मला वाटतं सगळ्यात मोठं असावं. ते आपण जाऊन पाहूयात थोडा. हे दोन खांबी आणि खूप मोठं पाण्याचं टाकं या ठिकाणी आहे. इथून पुढे थोडं कोरीव काम केलेलं आपल्याला दिसेल. आणि इथून आतमध्ये हे अशा प्रकारचा रस्ता आहे.
एका सांक राजाने हा किल्ला बांधला. त्याला जगमाता नावाची मुलगी होती. लाजाच्या लढाईत मृत्यूनंतर तिने इथे आत्महत्या केल्याचं सांगितलं जातं.
इथं वरती आल्यावर दोन रस्ते फुटतायत, एक उजवीकडे एक डावीकडे. तोपर्यंत याच्यामध्ये आणखी एक काहीतरी कोरलेलं काम आहे, अर्धवट सोडून दिलेलं असावं. आपण उजवीकडे जाऊन येऊयात, डावीकडे जाऊन येऊयात पहिल्यांदा. या पाण्याच्या टाक्यांवर बहुतेक कवर असावं, आवरण असावं, खांब लावण्यासाठी हे जागा आहे. इथे काही ही गोष्ट पाहून थोडंसं वाईट वाटलं. ही जी नावं लिहिलेली दिसत आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळपास 125च्या आसपास किल्ले स्वतः बांधले, परंतु कुठल्याही किल्ल्याला स्वतःचं नाव दिलेलं आपल्याला दिसत नाही. परंतु अलीकडची काही मुलं मात्र अशा प्रकारे आपल्या नावाची जाहिरात बऱ्याच किल्ल्यांवर करत असताना दिसतात. हे टाळलं पाहिजे. आणि इकडं क्षणार्धात गायब होणारा आणि पुन्हा दिसणारा हा गडाच्या खालचा भाग. हा सगळा पाण्याच्या टाक्यांचा भुलभुलैया पाहून आता आपण पुढे चाललेलो आहोत. आपण आलेलो आहोत अतिशय टोकाकडच्या भागावर. इथून खाली पूर्णतः कडा आहे आणि दरी आहे. आपल्याला त्या पलीकडच्या टोकावर सुद्धा जायचं आहे. मध्ये एक खिंड दिसत आहे, त्या खिंडीत जाऊन आपल्याला नक्की काय आहे खाली?
1450मध्ये अहमदनगरच्या निजामशहाने गुजरातच्या सुलतानाकडून हा किल्ला जिंकला. किल्ल्यावर कोणतेही बुरुज किंवा प्रवेशद्वार नाही, परंतु पाण्याच्या टाक्या मात्र भरपूर आहेत. नंतरच्या काळात पोर्तुगीजांनी निजामाकडून कर्नाळा किल्ल्यासह हा किल्ला देखील विकत घेतला. हा आहे किल्ल्यावरील वाडा किंवा वाड्याचे अवशेष. या किल्ल्यावरून माणिकगड, कर्नाळा, सरसगड हे किल्ले दिसतात.
मित्रांनो, सांकशी किल्ल्याचे दोन भाग आहेत. समोर जर आपण पाहिलं तर पलीकडे आता धुक्यात हरवला आहे तो एक भाग आहे आणि मध्ये खिंड आहे आणि खिंडीच्या अलीकडचा हा सुरुवातीचा भाग आहे. हे पाहिल्यानंतर खाली उतरून आपण पुन्हा उजवीकडून पुढे गेल्यास तो दुसरा किल्ल्याचा भाग आहे, तिथे आपण जाऊ शकतो. तिथे चढण थोडीशी कठीण आहे, कारण तिथे चढायला दोरी वगैरे काही नाही. त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये त्या भागामध्ये कुणी शक्यतो चढण्याचा प्रयत्न करू नये अशी विनंती व सूचना. बहुतेक या ठिकाणी किल्ल्याचं पहिलं प्रवेशद्वार असावं. पायऱ्या दिसत आहेत आणि प्रवेशद्वाराचे काही अवशेष या ठिकाणी दिसत आहेत. मित्रांनो, पाऊस आणि त्यात असणार हे गवत, झाडवेली, त्याच्यामुळं पुढे जायला थोडे अडथळे येत आहेत. ही मध्ये छोटीशी खिंड आहे आणि इथून आता किल्ल्याची थोडंसं टोक राहिलेलं आहे. ओके.
हवामान खात्याचं कधी खरं ठरत नाही, पण आज ठरतंय वाटतं.
वा, इथून थोडासा द्रवडी प्राणायाम करावा लागणार असं दिसतंय. जिथं पोचायचंय सगळीकडे अतिशय दाट धुके आहे. हा, मात्र इथं पिवळी जर्द अशी सोनकीची फुलं मात्र खूप आहेत.